रेवदंडा पंचशील नगर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवित होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त पंचशील नगर रेवदंडा येथे भव्य कार्यक्रम करण्यात आला. यावेळी रेवदंडा ग्रामपंचायत सरपंच प्रफुल्ल मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे व सर्व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर प्रार्थना करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, रेवदंडा ग्रामपंचायत सरपंच प्रफुल्ल मोरे, ग्रामसदस्य राजेंद्र वाडकर, सौ भारती प्रफुल्ल मोरे, राजेंद्र चुणेकर, संदीप खोत, सुरेश खोत, निलेश खोत, शरद वरसोलकर, विश्वनाथ घरत, चंद्रकांत झावरे, सुराराम माळी, सुहास घोणे व मान्यवर उपस्थित होते. पंचशील युवक मंडळ, माता रमाई महिला मंडळ रेवदंडा पंचशील नगर यांच्या संयुक्त विद्यमाने मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. सर्व ठिकाणचे कार्यक्रम तसेच मिरवणूक शांततेत पार पाडाव्यात, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला. सर्वांनी आनंदात आणि शांततेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करावी असं आवाहन पोलीस दलाच्या वतीने करण्यात आलं.
आप आए. नागरिक दोघं वरसोलकर. तसेच
रेवदंडा ग्रामपंचायत सदस्य अ, सरपंच प्रफुल्लदादा मोरे यांच्याकडून आपल्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम आपण उप- अ, प्र- पार पाडत आहोत, तरी सर्वांनी अभिनंदन करावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
आणि बाबासाहेबांनी तुम्हाला ताट मानेने आपल्याला सगळ्यांना जगण्याचा अधि- अधिकार दिला आणि या देशाची घटना लिहिली त्यांनी. आणि त्या घटनेत एवढ्या बारीक बारीक गोष्टी आहेत, म्हणजे एक गोष्ट झाली तर आपण म्हणतो काय करायचं, पण त्याच्यात एवढ्या गोष्टी आहेत की त्याच्यावर सगळे उपाय आहेत. आणि त्याच्यामुळे हे लोकशाहीचं राज्य जे आहे ते बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे चालू झालं. त्यामुळे त्यांना आपण सगळ्यांनी वंदन करायलाच पाहिजे. आपण दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी, म्हणजे मी एकदा पूर्वी आलो होतो एक दोन वेळ त्यामध्ये असताना, पण त्याच्यानंतर काय आलो नव्हतो. त्याच्यामुळं जे आपण ही अभिवादन करण्यासाठी एक आयोजन करतात, त्याचा सगळ्यांना आपल्याला धन्यवाद देतो. त्या बाबासाहेबांना आपण अभिवादन करायला पाहिजे. जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांना सगळेजण अभिवादन करतो किंवा त्यांना मुजरा करतो, तसं बाबासाहेबांना पण अभिवादन करायला पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला खऱ्या अर्थानं ताठ मानेनं जगण्याचा अधिकार दिला आहे आणि तो अधिकार घेऊनच आपण पुढे चाललो आणि त्याच्यावरच देश आज चालू आहे, त्यांच्या विचारधारेवर आज देश चालू आहे. आणि त्यांना त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीने माझ्या पण त्यांना अभिवादन. एवढं बोलताना मी इथंच थांबतो. जय हिंद, जय.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.